त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्यातील ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री सुभाषजी मोरमारे साहेब, माजी सभापती संजयजी गवारी साहेब यांचं देखील मी या महोत्सवाच्या निमित्तानं सहर्ष असं स्वागत करत आहे. सन्माननीय श्री सुभाष केदार सर, भीमाशंकर वनौषधी विक्री केंद्र, वारुळवाडी यांना लेझिम सादर करत आहेत. त्याचप्रमाणे मातीतल्या चवींचा मेळावा, आदिवासी सत्वांचा ठसठशीत दावा, उत्सवाच्या महोत्सवात आपलं पुनश्च एकदा यानंतर
जो आहे तो खरं तर साहेबांनी फार उंचावर नेऊन ठेवलेला आहे. चांगल्या प्रकारचा 100% निकाल खरं तर लावून शाळेवरती खरं तर पारदर्शकपणा आणण्याचं काम खरं तर साहेबांनी केल्याबद्दल साहेबांसाठी सर्वांनी त्यांना जोरदार टाळ्या वाजवा. साहेब थोडे कडक आहेत, लोकांना वाटतंय, शिक्षकांना वाटतंय साहेब कडक आहेत, पण विद्यार्थ्यांसाठी साहेब खूप फायद्याचे आहेत. या ठिकाणी आमच्या शासकीय आश्रमशाळेच्या सोमतवाडच्या मुली लेझिम खेळत असताना, स्वागत करीत असताना, आज कन्या आश्रमशाळा आहे. खासदार साहेब, 700 मुले सोमतवाडला प्रकल्पामध्ये सर्वात जास्ती असणारा पट हे सोमतवाडी आहे आणि 700 मुली त्या ठिकाणी सर्व कन्या शाळा आहे. त्या ठिकाणी आमच्या गंगाधरच्या आमचे मित्रमंडळ या ठिकाणी आदिवासी परंपरा जपण्यासाठी लेझिमचा डाव चांगला झाला. जनाबाई उगलेंच्या गावच्या महिला माध्यमातून होत आहे. आजचे अध्यक्ष जे आहेत खरं तर आपले माजी खासदार, मी त्यांना धन्यवाद देईल. त्यांचा नेहमी कार्यक्रमावर आणि ह्या गोरगरीब जनतेवरती लक्ष असतं.
आणि म्हणून पीओ साहेब, मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही जे शैक्षणिक दर्जा सुधारवला, याच्याही पेक्षा तुमचं काम तुम्ही करत राहावं. चांगल्या प्रकारचं काम करता साहेबांचा आणि त्यांचा स्टाफ जो आहे तो सुद्धा चांगला आहे. या ठिकाणी आमचे सगळे आदिवासी आणि साहेब, हे तुमचं कडकपणा असा ठेवा. या घोडेगाव प्रकल्प कार्यालयामध्ये गेल्या अनेक वर्ष प्रकल्प अधिकारी शाळेवर पोहोचतात. हे चांगलं काम केलं तर साहेब चांगलं म्हणतात. तुम्ही आज या ठिकाणी जो आता रानमहोत्सव भाजीचा कार्यक्रमात एवढे मोठे स्टॉल लागलेत, एवढी जागा या ठिकाणी आहे, अजूनही साहेबांच्या मनामध्ये या ठिकाणी खरं तर तुम्ही खासदार साहेब आढळराव साहेब आहेत, वळसे पाटील साहेब आहेत, अजितदादा पालकमंत्री आहेत, चांगल्या प्रकारचं नियोजन करून इथं एक मोठं का महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही अशा प्रकारचं शिक्षण या ठिकाणी दृष्टिकोनातून तुम्ही नियोजन केलं पाहिजे, अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. जसा तुम्ही हा या ठिकाणी कार्यक्रम केला, आता या ठिकाणी आपण आमच्या मुली ज्या आहेत, आम्हाला खरोखर खूप अभिमान वाटतो या मुलींचा. आज शिक्षण घेऊन आज आदिवासी संस्कृती जर जपली तरच आम्हाला इथून पुढच्या भविष्य काळामध्ये पुढे जाता येईल. कारण आमचा बिरसा मुंडा आम्ही नेहमी सांगत असतो, आमचा आता 9 ऑगस्टला मोठा कार्यक्रम आहे, वर्षातून एक मोठा राष्ट्रीय कार्यक्रम आम्ही साजरा करतो आणि हा कार्यक्रम रानभाजीचा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होत होता, पण तो प्रकल्प कार्यालयामध्ये झाला, त्याची जाहिरात मोठ्या प्रमाणामध्ये झाली. आम्ही सर्व स्टॉल आता या ठिकाणी फिरून बघणार आहेत. साहेब, सगळ्यात जास्त मी खरेदी करणार आहे, सगळ्यात जास्त खरेदी करणार आहे, लोकांना प्रोत्साहन दिला पाहिजे. मला सांगितलंय माझ्या मिसेसनी, जास्तीत जास्त आपलं जे आदिवासी संस्कृती हा साहित्य असेल तेवढं पिशवी भरून घेऊन या. अशा प्रकारचं खरं तर आपण चांगलं त्या ठिकाणी काम या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मी अधिक काही नाही बोलतो, साहेबांबद्दल किती बोललं तरी साहेबांचं काम एवढं चांगलं आहे की आम्ही समाधानकारक आहोत. आम्ही ऑफिसला कधी येत नाही. राहिला प्रश्न साहेब, आता जे आमच्या रोजंदारीचा प्रश्न आहे लोकांचा, तो न्यायालयीन बाब आहे, पण तुमचा सहकार्य असला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी आदिवासी मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, देणार आहेत. 10-10 वर्ष लोकांनी काम केलंय, त्या संदर्भात सुद्धा तुम्ही आग्रह भूमिका साहेब तुमचं सहकार्य आलं पाहिजे. शेवटी ती जर न्यायालयीन बाब असेल तरी त्या ठिकाणी ते चांगल्या प्रकारचं तुम्ही त्या ठिकाणी सहकार्य करावं. आणि प्रत्येक आश्रमशाळेमध्ये साहेब तुम्ही जी आता ही तुमची कारवाई चालू केली ती कारवाई ठेवावी. तुम्ही कुठल्याही बी दबावाला घाबरू नका आणि अगदी काम करत असताना साहेब तुम्ही अगदी खुशी खुशी काम करा, एकदम खुशी खुशी. खुशी खुशी हा शब्द खासदार साहेब, मी जेव्हा आमदारकीला उभं राहिलो तेव्हापासून हा माझा शब्द आहे, खुशी खुशी. मी नाराज कधीच नाही. आणि म्हणून आमच्या लेझिम मंडळ खुशी खुशी, आमच्या महिला मंडळी खुशी खुशी, आमचे विद्यार्थी खुशी खुशी, आमचा प्रकल्प अधिकारी खुशी खुशी आणि आमचे आढळराव पाटील सुद्धा खुशी खुशी.
हे सगळे आमच्या स्टेजवरचे आदिवासी कार्यकर्ते खुशी खुशी. मित्रांनो, हा कार्यक्रम आपला खुशी खुशी आहे आणि ज्या टायमाला माणूस आयुष्यामध्ये खुशी असतो ना, तो नाराज कधी नसतो. जीवनामध्ये पद येतील जातील. आता आढळराव पाटील साहेब पदावर नाही, पण ते माणसाची नाळ कधी त्यांनी सोडली नाही. आणि म्हणून मला खरं तर खासदार साहेबांबद्दल एक वेगळा आदर आहे. आपण बघतो आता खासदार साहेब आपल्याला दिसतात का कुठं? नाही दिसत. आढळराव पाटील पार तिकडं कुठं आंबे हातीच राहू द्या, कोपऱ्या मांडा असू द्या, प्रत्येक तालुक्यामध्ये डोंगरावर डोंगरावर जाणारा आपला खासदार होता. असू द्या, राजकारण मी बोलणार नाही, हा कार्यक्रम राजकीय नाहीये, पण ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगलं बोलणं हे आपलं कर्तव्य आहे. निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम इथून पुढच्या भविष्य काळामध्ये आपण करावं. आणि म्हणून परत एकदा अजून आपल्याला खासदार साहेबांचं भाषण ऐकते. PO साहेब, तुम्हाला परत एकदा जाता जाता मी सांगू इच्छितो की आपण चांगल्या प्रकारचं काम इथून पुढच्या भविष्य काळामध्ये करावं. आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण तुमच्याकडे येणार नाही. आम्ही चांगलं काम असेल तरच येणार, पण अन्याय झाल्यावर मात्र दांडका घेऊन पण येणार. असं काय नाही का आम्ही तुम्हाला चांगलंही म्हणणार, पण जर आमच्यावर अन्याय झाला तर वादळ दांडका घेऊन पण येणार, पण दांडका घेऊन येण्याची वेळ येणार नाही, एवढा आम्हाला विश्वास आहे. परत एकदा प्रकल्प अधिकारी सर्वांचं, सर्व स्टाफनी चांगलं नियोजन केलं, चांगल्या कर्म हे केलं, त्याबद्दल परत एकदा सर्वांचं खुशी खुशी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.